माझ्या शेतात सकाळी मी धार धार काढायला आलो काढल्यानंतर बांध किती वाजता सकाळी साधारण सात वाजता आलतो मी धार काढायला धार काढली गुर बाहेर बांधली धार काढल्यानंतर घरी गेलो घरी गेल्यानंतर नंतर आलो तर कुठल्या तर वन्य प्राण्यांना हल्ला केलेला माझ्या लक्षात आलं लक्षात आल्यानंतर पत्रकार वन विभागाला मी कळवलेलं आहे आणि ह्याची नुकसान भरपाई मला मिळावी आता माझी मैस दहार देणार नाही तरी अंदाजे किती किती नुकसान झालं तुमचं आता वासरू लहान बाब नुकसान तर झालंय पण दुसरी गोष्ट ती मैस दूध देणार नाही ही अडचण मोठी सगळ्यात आणि असं जर झालं तर काही त्यादा प्राणी तर बंद होत आलंय वाजता नऊ वाजता आल्यानंतर लक्षात आलं सात वाजता मी दार काढून घेतो आता तर वस्तीला माझी लहान मुलं आहे ती माझी फॅमिली राहते शेतात ही काळजी घ्यावी वन मी